नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रात vidhansabha निवडणुकीचे वारे वाहत आहे. महायुती आणि महाविकास आघाडीत जागा वाटपावरून चर्चा होत आहे. यावेळी राज्यातील राजकारणाची दिशा बदलण्याची बातमी समोर येत आहे. भाजप नेते आणि देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना उबाठा नेते उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर थेट भेट झाली. तसेच भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी शिवसेना उबाठाचे खासदार संजय राऊत यांची भेट घेतल्याचा दावा वंचित बहुजन आघाडीचे नेते सिद्धार्थ मोकळे यांनी एक्सवर व्हिडिओ ट्विट करत म्हणाले. अद्यापही या दाव्यावर ठाकरे गट किंवा भाजपाकडून कुठलीही प्रतिक्रिया नाही. वंचित बहुजनचे आघाडीचे नेते सिद्धार्थ मोकळे यांनी म्हटले आहे की आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना उबाठाचे खासदार संजय राऊत 25 जुलै रोजी नवी दिल्लीत JP Nadda यांना भेटले. 25 जुलै रोजी रात्री 2 वाजता 7D Motilal मार्गावर ही भेट झाली. त्यानंतर 5 ऑगस्ट रोजी भाजप नेते देवेंद्र फडणवीस हे स्वतः गाडी चालवत एकटेच उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री बंगल्यावर पोहोचले. रात्री 12 वाजता मातोश्रीवर गेल्यावर त्या दोन्ही नेत्यांमध्ये 2 तास चर्चा झाली. त्यानंतर 6 ऑगस्ट रोजी उद्धव ठाकरे दिल्लीला जाऊन पोहोचले. दिल्लीला जाताना त्यांच्यासोबत कोण कोण होते, दिल्लीत त्यांनी कोणाकोणाच्या भेटी घेतल्या, त्या भेटीत काय काय ठरले हे जनतेला सांगावे, असेही सिद्धार्थ मोकळे यांनी म्हणाले. भाजप आणि शिवसेना उबाठा यांच्यातील या भेटीगाठीचा गोप्यस्फोट का केला त्याचे कारण सांगता सिद्धार्थ मोकळे म्हणाले, राज्यातील आरक्षणवादी मतदारांचा भाजप आणि त्यांचे मंत्रिपक्ष हे आरक्षणाविरोधात असल्याची माहिती समोर आली. परंतु या आरक्षण समर्थक लोकांनी उद्धव ठाकरे यांना मतदान केले आहे. राज्यातील राजकारण गेल्या 5 वर्षात अनेक घडामोडी घडत आहे. यामुळे राज्यातील आरक्षणवादी मतदारांची फसवणूक होऊ नये यासाठी माहिती समोर आणली पाहिजे, असेही मोकळे यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.